नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. तर राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसासाठी पोषक वातावरण पाहायला मिळत आहे. कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे सविस्तर अपडेट पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. जे शेतकरी मित्र चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना रोजच्या रोज या चॅनलवरती हवामानाचे अपडेट पाहायला मिळेल. आता राज्यात पुन्हा एकदा आज आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. आपण सतरा किंवा अठरा तारखेपर्यंत सविस्तर अंदाज घेणार आहोत. जर आता आज पाहायला गेलं तर इकडे पाहू शकता, आज सोळा तारखेला रत्नागिरी, सांगली, सातारा, अकलूज, सोलापूर, कोल्हापूर, लातूर, बीड, अहिल्यादेवीनगर, पुणेच्या भागात पाऊस राहणार आहे. असंही नाही की आता हे भाग सांगितलेत म्हणजे सर्वत्र होईल. हा पाऊस तुरळक ठिकाणी भाग बदलत आपल्याला मध्यम ते जोरदार पाहायला मिळत आहे. शेतकरी म्हणतात की पाऊस तर सांगितलं आमच्याकडे काही ठिकाणी झालेला नाहीये, तर असं नाही की सर्वत्रच पाऊस येईल. तसेच जर पाहायला गेलं तर परळी, केज, बीड, माजलगावच्या भागामध्ये, परभणी, जिंतूरचा भाग आहे, हिंगोलीचा, पुसदचा भाग देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच जर पाहायला गेलं छत्रपती संभाजीनगर, जालन्याचा भाग आहे, लोणार, पुसद, अकोला, तर अमरावतीच्या भागामध्ये देखील आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तसेच पाहायला गेलं तर आर्वी, कोनाडी, नागपूरच्या भागामध्ये देखील मध्यम स्वरूपाचं पावसाळी वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं. इकडे मालेगावचा भाग आहे, नाशिकचा भाग आपल्याला पाहायला मिळत आहे, याही ठिकाणी पावसाची शक्यता राहील. तसेच पालघरच्या भागामध्ये देखील पावसाची शक्यता राहणार आहे. इकडे नांदेडच्या भागात, परभणीच्या भागात देखील पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच जर पाहायला गेलं तर चंद्रपूरच्या उत्तरेकडील भागात काही आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. गोंदियाच्या भागामध्ये देखील आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर हा जोर आपल्याला पुढील सतरा अठरा तारखेपर्यंत पाहायला मिळत आहे. त्यानंतर पावसाचा जोर हळूहळू कमी होतानाची स्थिती आपल्याला दिसून येऊ शकते. तर या इक-, इकडे जर पाहायला गेलं गोंदियाच्या उत्तर भागामध्ये तर आपल्याला त्याही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येत आहे. काही ठिकाणी हलका पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. हे वातावरण आपल्याला सतरा तारखेला रात्री देखील पाहायला मिळणार आहे. तसेच अठरा तारखेपर्यंत हे वातावरण राहू शकतं. नंतर हळूहळू पावसाचा जोर कमी होणार आहे. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.